नमस्कार मंडळी, तर बघा सॅटरडेला आपण मस्त असा मेनू केलेला आहे. फक्त मॅगीच नाही आहे, मॅगीच्या नंतर आणखीन एक पदार्थ आहे जो दोन मिनिटात बनतो. तर पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि मणीसुद्धा काय काय मस्ती करते ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूया तरी लगेच ब्लॉगला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, ब्लॉगला मी सुरुवात करते, पुढे पाहूया. तर मंडळी इथं बघा इतका हट्टीपणा करत बसले इथं, काय सांगू तुम्हाला. दूध दे दूध दे म्हणून इथं मी आबीचा अभ्यास घेते, तर अभ्यासाच्या या पुस्तकावर येऊन बसले की इतका हट्टीपणा करते आणि लय मनी असे लाडाला आली. इकडे बघा, बघताय ना तुम्ही मनीकडं, तर बघा किती वेळचं मी तिला मने उठ मने उठ म्हणते तर उठतच नाही. जसं लहान मुलं हट्ट करून बसतं तशा पद्धतीने इथं हट्टपणा करून बसते. मणी म्हणलं की नुसतं म्याव करते आणि माझ्याकडे बघते. जसं की एखादं मूल कसं मग मम्मी मला हे दे ते दे, ते नाही दिलं की लगे रुसून बसतं, तसंच मणी रुसून बसलेली आहे. इतके नखरे चालू आहे तिथं. आणि पुस्तकावर बसले मी अभ्यास घेताना माझ्याजवळ येऊन बसली आणि नंतर तिथं पुस्तकावर येऊन बसली. बऱ्याच वेळाच्या प्रयत्नानंतर मग उठली, दरवाजा उघडला की लगेच दरवाजाकडं आतमध्ये चालली दूध प्यायला. तर तिला थोडंसं दूध दिलं. आणि आता इथं आपण दोन मिनिटात बनणारा मेनू पाहूया. मॅगी नाही बरं का, पण एकदम हेल्दी असा हा जुन्या काळातला पदार्थ आहे जो की दोन मिनिटामध्ये बनतो. आता प्रत्येकाच्या घरामध्ये नाही म्हणता येईल, ज्यांच्या घरी मध्ये आहे ते आवर्जून करून खात असतील. जे पूर्वीच्या काळी हा पदार्थ जो आहे तो सगळेजण आवडीनं खायचे. तर इथं पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे बघा, पाणी अर्धा ग्लास पाणी ओतले पातेल्यामध्ये आणि गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अर्धा ते एक ग्लास जितका तुम्हाला पदार्थ बनवायचा आहे त्याच्या अंदाजाने तुम्ही इथं पाणी ठेवायचं आहे. पाणी मस्त असं उकळून घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर साखर घालते. साखर पण मी यामध्येच घालते, नाही घातली तरी चालते, फक्त मीठ घालून शिजवलं तरी काहीच हरकत नाही. तर साखर चांगली विरघळून घेते, पाणी उकळून घेते सगळं चांगलं. आता पाणी मस्त असं उकळलं, उकळल्यानंतरच साखर घातली आणि नंतर घातल्या मी शेवया. तर हो तर हो मंडळी, फक्त मॅगीच नाही, शेवयाचा भातसुद्धा दोन मिनिटामध्येच बनतो. आणि पूर्वीच्या काळी हा असा हा भात करून खायचे लोक, एकदम हेल्दी असायचा आणि अजूनसुद्धा आम्ही आमच्या घरामध्ये करतो. तर पहिले काय व्हायचं, सर्दी वगैरे झाली असेल तर मम्मी काय करायची, शेवळ्याच्या भाताचं पाणी आम्हाला द्यायची प्यायला. त्यामुळे काय व्हायचं, गरम पाणी शेवयाचं पिलं की घसा थोडासा गरम व्हायचा आणि सर्दी थोडीशी कमी झाल्यासारखी वाटायची किंवा तोंडाला चांगली चव यायची. त्यामुळे आम्ही आवर्जून मम्मीला शेवयाचं पाणी प्यायला मागायचो. तर मी यातलं पाणी काढलेलं नाही आहे, या शेवया मी अशाच ठेवलेल्या आहेत. तुम्हाला पाणी काढायचं असेल तर तुम्ही यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालायचं. शेवया शिजल्या की उरलेलं पाणी झाकण ठेवून ते काढून घ्यायचं. शेवळ्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. तर इथं डिशमध्ये काढून घेतल्या आपण शेवळ्या. बघा मस्त असा दोन मिनिटामध्ये आपला शेवळ्याचा भात तयार झालेला आहे. ही रेसिपीच आहे, मी अगोदर तुमच्यासोबत नाही शेअर केली, तर ह्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. यामध्ये मस्त असं दूध घालायचं आणि दूध दूध घातल्यानंतर यामध्ये साखर आणि तुपाची धार घालून गरमागरम शेवयाचा भात एन्जॉय करायचा. कधी कधी तोंडाला चव नसेल किंवा काहीतरी पटकन खायचे, भूक लागली पण काही करता येईल, तर हा शेवयाचा भात तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, इथं बघा आबीला शेवयाचा भात खायचा होता, तर आबीला बघा शेवयाचा भात मी चारलेला आहे. त्याने सुद्धा गरम गरम खाल्ला, एन्जॉय केला, खूप छान झाला होता, मस्त झाला होता. आणि तुमची मुलं बाहेर हॉस्टेलवरती राहत असतील किंवा घरापासून लांब राहत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा अगदी उत्तम असा हा पदार्थ आहे, उत्तम अशी रेसिपी आहे म्हणेन मी तुम्हाला. तर नक्की तुमच्या मुलांसाठी अशा शेवया द्या आणि दोन मिनिटांमध्ये अशा शेवयाचा भात नक्की करून पहा. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. तर इथं दिवा लावण्याची वेळ झालेली आहे. दिवा लावते मी इथं. दिवा लावता लावता शुभम करोती म्हणण्याची पद्धत आहे, तर मी शुभम करोती सुद्धा म्हणत आहे. आणि हळदी कुंकू वाहून देवापुढे दिवा लावून नमस्कार करून देवाला पुढं तुळशीला सुद्धा दिवाबत्ती करणार आहे. तर आपण इथं देवाला नमस्कार करून संध्याकाळच्या वेळेला इथं दिवा लावते मी. दुपारचा मेनू मी आज शेवळ्याचा भात बनवला आहे. आता संध्याकाळी काहीतरी वेगळं बनवायचं आहे, कारण पोरं घरी असले की संध्याकाळी मुलांना काहीतरी वेगळं खायचं असतं. तर इकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नाही आहे माझ्याकडे, विठ्ठल रुक्मिणीचा फोटो आहे आणि जास्त मूर्त्या नाही आहेत माझ्याकडे, जास्त करून फोटोच आहेत. आता तुळशीला अगरबत्ती ओवाळते, हळदी कुंकू लावून इथं अगरबत्ती लावते. मस्त अशी तुळशी फुटलेली आहे. आणि आता पुढचा स्वयंपाकाची तयारी करूया.
तर मंडळी, तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. ब्लॉग पाहिल्याबद्दल धन्यवाद.